नमस्कार, आपला दोस्त राज आणि Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, श्रावण सोमवाराच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा मला वाटतं दुसरा श्रावण सोमवार आहे आणि <coughs> प्रत्येकानं मनभावनाने महादेवाची पूजा करावी हे आपल्याला वाटतं. आणि आजचा नवीन डेली ब्लॉग सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सांगतोय, कारण आता झाले 4 दिवस पुन्हा पाण्याने गॅप दिला तर मक्का कशी झालेली आहे. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला मक्का नादरेक दाखवत नाही आपण, किमान आहे ना बरेच केसरी आंबे, कलमी आंबे, पेवंदी आंबे असे लागवड केलेले आहे. आणि कालच आपण तेलंगणा साग लागवड केलेले आहे. पण त्यामध्ये काय झालं माहिती आहे का, तेलंगणा जे साग आहे ती मुळातच आहे ना कलमा मोठाल्या होत्या आणि मला डाऊट झाला होता, म्हणलं कलमा जरा मोठाल्याचे आणि 2 दिवसापासून इतकं मोठं टेम्परेचर होतं, त्यामुळे ना काय झालं जरा मोठाच प्रॉब्लेम झाला, कारण त्या कलमा सुकायला लागलेलं आहे. तर आता जाऊन एक चक्कर मारतोय मी आणि थोड्या वेळात त्याला पुन्हा पाणी टाकणार आहे. म्हणजे सकाळ संध्याकाळ दुपार 2-3 वेळेस त्याला पाणी टाकावं लागतं. तर चला तुम्हाला दाखवतो आपले तेलंगणा साग. तर चला, तर पहा मित्रांनो, हे जे आहे तेलंगणा साग आहे ते एक तिकडे लावलेले आहे आणि काही इकडे पण लावलेले आहे. हे पहा, तेलंगणा सागाची आपण लागवड केलेली आहे. हे पहा, असे वाळून गेले नाही. आता मला याच्यात काही डिफरंट कळायला तयार नाही, कारण हे जे नाला आहे आणि याच्यात लेवल झाली नाही आपली इथे, पण मग पोकळ माती असे म्हणतात, हा पण व्यवस्थित झालेला आहे आता. हा पण सक्सेस व्हायचा आहे, पण मग त्याची कंडिशन अशी काय होते समजत नाही आहे. आता आता हा तर इथून शेंडाच जायचा मला घर याचा. तर याच्यामध्ये मला तर वाटतं उन्हाळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे झालं का ऑलरेडी दुसरं काही कारण आहे हे आपल्याला माहीत नाही आहे अद्याप, पण प्रयत्न चालू आहे. हे बा इकडे पण कसं कंडिशन आहे ते पहा. ही काही काही एकदम व्यवस्थित झालेले आणि काही काहींचा जरा प्रॉब्लेम चालू झालेला आहे असं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलेले आपले तेलंगणा साग. आता आपल्याला तुम्हाला मी आता लागवड केलेले जे मोठमधले झाडे बांधावरचे ते दाखवणार आहे. तर चला पाहूया. तर हे निमोनी आहे, कानी झालेली आहे, तिला आपण एकदम सरळ करून घेऊया. वारस तसं चालू आहे. त्यानंतर हा एक केशर आहे, हा पण थोडा छोटा आहे, पण त्याच्यापेक्षा एक पुन्हा दुसरा केशर आहे, तो पण पाहून घेऊ शकता तुम्ही, एकदम जबरदस्त. हा एक आपला गावरान आंबा म्हणून आहे, तो आहे गुल मेंढी, हा पण केशरच आहे. आणि हा केशर पहा किती मोठा आहे, हा पण एकदम प्युअर केशर आहे, एकदम खतरनाक. हा पेवंदी आंबा आहे, कलमी आंबा.